नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, पावसाळ्यामधला आपला सगळ्यात आवडता सण कोणता? आता आपण आलोय ते म्हणजे अलिबाग मधील कोलीवाड्यामध्ये. आणि आज काय आहे तुमचा सराव प्रारंभ आहे गोविंदाचा. म्हणजे ही बघा, सगळ्यांनी तयारी पण केली. आणि ही गेल्या वर्षीची आहे ना तुमची मानाची गदा? ही बघा मानाची गदा.
अन्नपूर्णा माते की जय, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय मल्हार, तर चला, आता आपल्या व्हिडिओला सुरुवात होत आहे मित्रांनो. आणि समोर तुम्हाला पोस्टर दिसतोय हा बघा, अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर सराव प्रारंभ. आणि ही बघा, ही आहे ती म्हणजे मानाची गदा, अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक दोन हजार चोवीस. आणि या बाजूला सर्व गोविंदा पथकाची मुलं जमलेली आहेत, पोरं, आणि सगळी तयारी केलेली आहे यांनी. तर आता थोड्याच वेळात सुरुवात होईल. तर चला मित्रांनो, सर्व तयारी झालेली आहे आणि आता कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या अगोदर अन्नपूर्णा मातेचं इथं मंदिर आहे, तर अन्नपूर्णा मातेच्या मंदिरात जाऊन आपण आरतीची सुरुवात करूया. आता विघ्नाची तुझे पूर्ण प्रेम माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव. शुभ कार्याला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण देवाची पूजा वगैरे केली आणि सुरुवात झाली ते म्हणजे पावसाची. आणि सर्व आपली मंडळी आहेत ना कोलीवाड्याची, ती इथे बघायला जमलेली दिसते. आणि या बाजूला तुम्हाला बँजोचं सेटअप पण लावलेलं दिसते हा बघा. पण पावसाने मेन घातलाय तो म्हणजे धुमाकूल, पण आता भिजल्याशिवाय पण काय पर्याय नाही. आणि आपल्यासोबत आहेत ते म्हणजे गोविंदा पथकाची पोरं. तर त्यांना विचारू आता कितवा वर्ष आहे तुमचा? तिसरा वर्ष आहे. आणि गेल्या वर्षी तुम्ही फोडलेलीत ना मानाची हंडी, मग असा एवढ्या वरती चढता कोण, टॉपला कोण चढलेला तुमच्यात? काय नाव काय तुझा? मग आवऱ्या वरती चढतेस, तुला भीती नाही वाटे वरती? आणि बाकीचे हेटला पण असताना
अन्नपूर्णा आपल्या पाठीशी आहे, भीती कसलीच नाही वाटत वाटत आपल्याला.
बोला अन्नपूर्णा माते की. मग या वर्षी पण मानाची हंडी फोडणार का नाही?
टक्के मानली फोडणार आम्ही.
नक्की नक्की. आणि यंदा पण मानाची गदा तुम्हालाच भेटो, ही आपल्या चॅनल कडची तुम्हाला शुभेच्छा.
अन्नपूर्णा माते की.
अलिबाग कोळीवाड्याचा कोचा मृणाल वरसोलकर म्हणून.
तर चला मित्रांनो, मानाचा नारळ फोडून झालाय आणि आता सुरुवात होईल ते म्हणजे थर लावायची. तर बघूया आता सरावासाठी हे किती थर लावतात.
गणपती बाप्पा, बोल बजरंग बली की, साईनाथ महाराज की, वीर बाबा की, एकवीरा माते की, मर्याई माते की, आई अन्नपूर्णा माते की, नवनाथ महाराज की, बलेश्वर महाराज की, सिद्धेश्वर महाराज की, जागे वाले की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, हाथी घोडा पाल की, जय कोडियल को जय श्रीराम.
तर चला मित्रांनो, आता सुरुवात झाली ते म्हणजे थर लावायची. बोला बजरंग बली की.
ए वाजवा वाजवा रे, ए जवळ रे, ए आगर, ए जवळ रे सगळे मोगली.
पाऊस नाही झाला. एक दोन तीन चार. मगाशी एकदा थर लावला होता आणि आता पुन्हा एकदा एक दोन तीन चार, चौथा थर लागलेला आहे मित्रांनो. आणि भर पावसात मित्रांनो गोविंदाचा डान्स.
दोन तीन स्टार्ट. एक अवनी पहिला घे बघ. पाय जवळ कर. चले घुसले रोहित. अरे तू चल ना म्हणतोय नाही पेडा. ए चले बदक चल चल.
पाय घे म्हणतो. शाबास. हे विनीत, हे गाणं म्हणजे आराम से, आराम से, आराम से.
काय पाहिजे बाहेर मान
यावर्षी मानाची हंडी पाहिजे, मानाची हंडी. यावर्षी बीजेपीची हंडी आम्हालाच पाहिजे.
यावर्षी प्रॅक्टिसला आपल्याकडे दिवस कमी आहेत. आजचा दिवस पकडून बत्तीस दिवस होते. काय बोललो, आतापासून रोज प्रॅक्टिस उद्यापासून करायलाच लागेल आणि सगळ्यांना यायला लागेल. काय बोललो, काय बोललो, बत्तीस दिवसच आहेत भावांनो.
आणि सगळ्यांनी हवेत राहू नका हंडी पडली म्हणून.
आपल्याला मेहनत करायलाच लागेल.
मेहनत करायला लागेल तेवढीच आपल्याला. गेल्या वर्षी जास्त होते.
किती लावायचे ते पण सांग त्यांना इथं.
वॉर्मअप उद्यापासून चालूच करू, त्याचा प्रश्न नाही. आणि या दहा दिवसात आहे ना साथर लावायचेच आहे ना सातच्या ट्रेनी. काय बोललो, सगळेजण हजेर राहणं कंपल्सरी आहे.
सातच्या ट्रायनी सहा म्हणून सगळेजण यावं.
आणि काय एखादा हे पायी पडते ते पडते, कारण नका देव रे, कंबर दुखते.
हा, हवेत राहू नका पहिले.
दिवस कमी आहेत म्हणून बोललो. आणि उद्यापासून दहाला म्हणजे दहाला आहे रे, दहाच्या अकरा करू नका. ते एक जण येईल बादशासारखा, प्रत्येकाचं हे नाही रे होणार.
पाऊस बीस येत राहील.
पावसाचा तुम्हाला सांगते, पावसाचे पुढे पण दहा दिवस जाणार आहे, तर वीस दिवसच प्रॅक्टिसला आहे त्यांना.
नाही रे, पावसाचा पण आहे ना दोन तीन दिवस. यंदा प्लॅन थोडा वेगळा आहे म्हणून लवकर या सगळेजण.
काय बोललो.
तर मित्रांनो, आपल्या अलिबाग कोळीवाड्याची जी मानाची दहीहंडीची टीम आहे, तर तिचा कोच कोण आहे? दादा, ही जी तुमची टीम आहे त्याच्यामध्ये अंदाजे किती मेंबर असतात?
माझ्या टीम मध्ये तरी पण नव्वद एक लोक आहेत, तरी पण पोरं आहेत माझ्या टीम मध्ये.
आणि या टीम बद्दल सांगायचं झालं तर काय सांगशील तू थोडक्यात?
माझ्या टीमचा हा चौथा वर्ष आहे. माझ्याकडे अशी नवीन नवीन पोरं होती अशी, ज्यांना कोणाला म्हणजे थरामध्ये राहायची माहिती पण नव्हती, पण या पोरांनी म्हणजे असं करून दाखवलंय, म्हणजे अलिबागमध्ये हे कोणी केला पण नसेल, अलिबागमध्ये जर कोणी असं कोणी केला पण नसेल, त्यांनी दोन वर्षामध्ये मानाची हंडी फोडली आमची शेतकरी भवनची. आणि पहिल्याच वर्षी म्हणजे थर लावले तेव्हा पाच लावले, दुसऱ्या वर्षी सहा लावले आणि तिसऱ्या वर्षी सात लावले आणि मानाची हंडी फोडून दाखवली.
आणि या वर्षी सुद्धा आम्ही फोडणार हंडी मानाची.
आणि या पोरांचा बोलायचं गेलं तर आमचा मस्ती मस्तीमध्ये गोविंदा पथक निघालेला, त्यांनी मला कोच बनवला आणि या पोरांना मी धन्यवाद बोलतोय.
घे कंटिन्यू.
बली की जय.
आपला अलिबाग कोळीवाड्याचा गोविंदा पथक आहे, त्यासाठी युट्यूबर Vinayak Sodekar फेमस आहे आपल्या एकदम. ते आपल्या गोविंदा पथकासाठी आले शूटिंग करायला.
सत्कार
यांचा अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथकाकडनं आपला खूप खूप अभिनंदन भावा.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.